नमस्कार.
नमस्कार.
आज आपण नागरसोगा येथील विठ्ठल फावडे सरांना या ठिकाणी बोलतो आहे. तर यांनी आपलं ज्यावेळेस शिबिर होतं, नागरसोगा येथे शिबिर झालं, या शिबिरामध्ये त्यांनी आपल्याकडून तुलसी डायजेस्ट आणि डोळ्याचे ड्राॅप व त्यांना शुगर होती म्हणून आपला शुगर आवे रस चालू केलेला होता. आज घेऊन त्यांना 8 दिवस झालेले आहेत आणि 8 दिवसामध्ये परत एकदा आम्ही त्यांना विचारण्यासाठी की बाबा तुम्हाला घेतल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय किंवा त्यांच्या शरीरामध्ये याचा काय रिझल्ट झाला, या आयुर्वेदामुळं काय फरक झाला, हे आपण आज त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. तर रामराम मामा.
राम राम.
मामा, तुम्ही औषधं ज्यावेळेस घेण्याच्या अगोदर तुम्हाला कोणता आजार होता आणि डोळ्याचा काय प्रॉब्लेम होता, कसं वाटत होतं हे तुम्ही सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आता कसं वाटतंय. तर अगोदर काय वाटत होतं तुम्हाला?
अगोदर डोळ्यामध्ये पाणी येत होतं, जळजळ करत होते. औषध टाकल्यापासून आता एकदम थोडा आराम वाटला. आणि ते औषध तुळशीचं जे घेतल्यापासून पोट वगैरे साफ राहू लागलं, अगदी एकदम फ्रेश वाटू लागले त्याच्यामुळं.
आणि लघवीचा काहीतरी शुगरमुळे प्रॉब्लेम होता?
ते आता व्यवस्थित लघवी बी लागले.
आता व्यवस्थित वाटू लागलंय?
हा.
पोट व्यवस्थित साफ होत आहे का?
हां, पोट साफ होत.
आणि डोळ्यांना आता ते डोळ्यात ड्रॉप टाकण्याच्या अगोदर कसं वाटत होतं, आता कसं वाटू लागलंय?
आता छान वाटू लागले, कारण पहिलं डोळ्यावर पाणी येत होतं, जळजळ करत होते, आता बिलकुल नाही.
हे मामा, हे आम्ही तुम्हाला सांगतोय म्हणून सांगत आहात का प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्ही सांगत आहात?
पाणी नाही नाही नाही, तसं काय नाही, जे योग्य आहे ते चांगलं लागलं.
जे खरं आहे तेच बोलतो आहे आपण. मग आता इतरांना काय सल्ला देचाल की प्रत्येकाने हे औषध वापरावं?
हा, वापरावं, हे अवश्य वापरावं हे औषध.
त्याच्यामुळं तुमच्या शरीराची शुद्धी होते.
शुद्धी होते.
हं? आता कंटिन्यू करा आणि काही अडचण आली तर आम्हाला फोन करा. धन्यवाद.
ठीक आहे.